तीन शिरी सहा हात तया माझा दंडवत. श्री Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओचं शीर्षक आहे, आपल्याला नको असलेलं आयुष्यात घडतंय, हे आहे त्यामागचं आध्यात्मिक कारण. त्याआधी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. चला व्हिडिओला सुरुवात करू. ज्या गोष्टींची आपल्याला भीती असते त्याच गोष्टी घडून का येतात, हा विषय खरोखरच खूप गहन आणि विचार करायला लावणारा आहे. आपण ज्याची भीती बाळगतो तेच आपल्या आयुष्यात का घडते, यामागे केवळ योगायोग नसून आपल्या श्रद्धा, विश्वास आणि विचारांचे एक अदृश्य पण शक्तिशाली जाळे कार्यरत असते. हा एक असा आध्यात्मिक आणि मानसिक नियम आहे ज्याला समजून घेतल्यास जीवनाकडे पाहण्याचा आपला दृष्टिकोन कायमचा बदलू शकतो. भीती आणि वास्तव, विचारांची अदृश्य शक्ती. हा प्रश्न मानवाला युगानुयुगे सतावत आला आहे. याचे मूळ उत्तर आपल्याला आकर्षणाच्या सिद्धांतात सापडते. हा सिद्धांत सांगतो की आपले विचार हे एक विशिष्ट प्रकारची ऊर्जा आहे आणि हे विश्व देखील ऊर्जेचे बनवलेले आहे. आपण ज्या गोष्टीचा सातत्याने विचार करतो, मग ती सकारात्मक असो वा नकारात्मक, त्याच ऊर्जेला आपण आपल्याकडे आकर्षित करतो. आपण ज्या गोष्टींची भीती बाळगतो त्या भीतीचा अर्थ काय? भीती म्हणजे त्या नकारात्मक घटनेवर किंवा परिणामावर वारंवार लक्ष केंद्रित करणे. भीती म्हणजे नकारात्मक इच्छा. जेव्हा आपण मी अपयशी ठरू नये असा विचार करतो, तेव्हा आपले मन नकळत अपयश या शब्दावर अधिक जोर देते. ही सततची चिंता किंवा भीती विश्वाला एक गोष्ट संकेत पाठवते की मला ही गोष्ट नको आहे, पण मी याबद्दलच जास्त विचार करत आहे. विश्व केवळ विचार आणि भावना ओळखते. त्यातला नको हा नकारार्थी शब्द ते विचारात घेत नाही. परिणामी भीतीमुळे आपण नकळतपणे त्याच नकारात्मक घटनेला आपल्या आयुष्यात आकर्षित करतो. विश्वासाची आणि श्रद्धेची भूमिका. विश्वास म्हणजे घडणार असलेल्या गोष्टीची खात्री. या उलट भीती ही नकारात्मक विश्वास आहे. तुम्ही सतत विचार करत असता की माझे आरोग्य बिघडेल किंवा माझे नुकसान होईल. तुमचा हा विचार तुमच्या मनातील नकारात्मक श्रद्धा बनते.
तुम्ही स्वतःच त्या नकारात्मकतेला तुमच्या आयुष्यात घडवून आणण्यासाठी मनातून पूर्ण विश्वास ठेवता. मानसिक आणि आध्यात्मिक प्रक्रिया. आपण ज्या गोष्टीला घाबरतो तीच गोष्ट कशी प्रत्यक्षात येते यामागे आपले मन आणि आत्मा यांच्यातील प्रक्रिया कशी कार्यरत असते हे समजून घेणे महत्त्वाचे आहे. एक. अवचेतन मनाचे सामर्थ्य. आपले अवचेतन मन अत्यंत शक्तिशाली आणि निष्पक्ष असते. ते चांगले वाईट, सकारात्मक नकारात्मक यात फरक करत नाही. आपण जे विचार आणि भावना त्याला वारंवार पुरवतो त्यालाच ते सत्य मानते आणि ते सत्य प्रत्यक्षात आणण्यासाठी संपूर्ण शक्ती पणाला लावते. जेव्हा तुम्हाला अपयशाची भीती वाटते तेव्हा तुमचे अवचेतन मन अपयश या शब्दावर काम सुरू करते. ते तुमच्या कृतींवर, बोलण्यावर आणि निर्णयांवर नकळतपणे तसा परिणाम करते, ज्यामुळे तुम्ही अपयशाच्या दिशेने वाटचाल करू लागता. तुम्ही एखाद्या परीक्षेची भीती बाळगत असाल तर मी विसरेन, मी गोंधळेन हे विचार मनात घर करतात. यामुळे तुमचा आत्मविश्वास कमी होतो, अभ्यासात मन लागत नाही आणि प्रत्यक्ष परीक्षेच्या वेळी अवचेतन मनातील त्याच भीतीमुळे तुम्ही खरोखरच गोंधळून जाता. दोन. ऊर्जेची स्पंदने. प्रत्येक विचारांची एक विशिष्ट स्पंदन क्षमता असते. आनंद, प्रेम, कृतज्ञता या विचारांची स्पंदने उच्च असतात, तर भीती, चिंता, द्वेष यांची स्पंदने निम्न असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीला घाबरता तेव्हा तुम्ही निम्न स्पंदने निर्माण करता. ही निम्न स्पंदने त्याच प्रकारच्या नकारात्मक घटनांना आकर्षित करतात. भीतीच्या वेळी शरीरात तणाव, अस्वस्थता आणि नकारात्मकता वाढते. यामुळे तुम्ही मूळ समस्येवर उपाय शोधण्याऐवजी अधिक गोंधळलेले आणि दुर्बल होता. या दुर्बल अवस्थेत तुमचे निर्णय चुकू शकतात आणि ती भीती खरी ठरण्याची शक्यता वाढते. भयमुक्त जीवनासाठीचा श्रद्धा-विश्वासाचा मंत्र. भीतीला पराभूत करून आपले आयुष्य सकारात्मकतेने भरण्यासाठी आपल्याला आपल्या श्रद्धेचा आणि आत्मविश्वासाचा आधार घ्यावा लागेल. एक. नकारात्मकतेकडून सकारात्मक श्रद्धेकडे वळणे. भीती हे केवळ नकारात्मक विचार नाहीत, तर तो तुमच्या क्षमतेवरील आणि ईश्वरी शक्तीवरील अविश्वास आहे. भीतीवर विजय मिळवण्यासाठी आपल्याला केवळ सकारात्मक विचार करणे पुरेसे नाही, तर ती सकारात्मकता अखंड श्रद्धेच्या स्वरूपात हृदयात रुजवावी लागेल. भीतीचे रूपांतर विश्वासात करा. जेव्हा मनात भीती येईल तेव्हा त्याला आव्हान द्या. मला हे नको आहे याऐवजी मला काय हवे आहे याचा विचार करा.
भीती, माझे आरोग्य बिघडेल. श्रद्धा, मी निरोगी आहे आणि माझे शरीर ईश्वरी शक्तीने परिपूर्ण आहे. भीती, मला अपयश येईल. श्रद्धा, मी माझ्या प्रयत्नांवर पूर्ण विश्वास ठेवतो आणि मला निश्चितपणे यश मिळेल. नकार काढून टाका. तुमच्या बोलण्यातून आणि विचारातून नको, नाही, होऊ नये असे शब्द काढून टाका. केवळ तुम्हाला काय हवे आहे याचीच कल्पना करा आणि बोला. दोन. कृतज्ञतेची आणि प्रेमाची शक्ती. भीतीच्या निम्न स्पंदनांना तोडण्यासाठी प्रेम आणि कृतज्ञता ही सर्वात प्रभावी साधने आहेत. कृतज्ञता. दिवसातून काही वेळ काढून तुमच्याकडे असलेल्या चांगल्या गोष्टींसाठी कृतज्ञता व्यक्त करा. जेव्हा तुम्ही आनंदी गोष्टीवर लक्ष केंद्रित करता तेव्हा तुम्ही उच्च स्पंदने निर्माण करता. ही स्पंदने सकारात्मकतेला आकर्षित करतात आणि भीतीची ऊर्जा क्षीण होते. प्रेम. भीती ही प्रेमाच्या पूर्णपणे विरुद्ध भावना आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर, इतरांवर आणि या जगावर प्रेम करता तेव्हा तुमच्या मनात भीतीला जागाच उरत नाही. ईश्वरावरील किंवा तुमच्या अंतिम ध्येयावरील तुमचे अखंड प्रेम आणि निष्ठा तुम्हाला कितीही मोठ्या संकटातून बाहेर काढू शकते. तीन. ईश्वरावरील अढळ विश्वास. ज्याला आपण अदृश्य शक्ती किंवा परमेश्वर म्हणतो, त्या शक्तीवर पूर्ण श्रद्धा ठेवणे ही भीतीवर मात करण्याची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे. जे घडेल ते माझ्या भल्यासाठीच ही श्रद्धा मनात रुजवा की तुमच्या आयुष्यात जे काही घडत आहे ते तुमच्या आत्मिक विकासासाठी आणि अंतिम कल्याणासाठीच घडत आहे. मी एकटा नाही, माझ्यासोबत एक महान शक्ती आहे जी नेहमी माझ्या हिताच्याच गोष्टी घडवते. हा विश्वास तुम्हाला कोणताही निर्णय घेताना बळ देतो आणि भीती कमी करतो. प्रार्थनेची शक्ती. प्रार्थना म्हणजे विश्वासाने भरलेल्या तुमच्या इच्छाशक्तीची ईश्वराशी जोडणी. जेव्हा तुम्हाला भीती वाटते तेव्हा मला वाचव अशी भीतीयुक्त प्रार्थना करण्याऐवजी तू माझ्यासोबत आहेस आणि मी सुरक्षित आहे अशा आत्मविश्वासाने आणि श्रद्धेने प्रार्थना करा. निष्कर्ष. भीतीचा दृष्टिकोन बदला. तुम्ही ज्या गोष्टींची भीती बाळगता ती गोष्ट तुमच्या आयुष्यात येते कारण तुम्ही त्या भीतीच्या विचारांना आणि नकारात्मक ऊर्जेला तुमच्या श्रद्धेपेक्षा जास्त महत्त्व देता. आतापर्यंत तुम्ही भीतीला एक अदृश्य शत्रू मानले असेल, पण या क्षणापासून भीतीला तुमच्या विचारांचा आरसा माना. भीती दाखवते की तुम्ही कोणत्या नकारात्मक गोष्टींवर तुमचा वेळ आणि ऊर्जा खर्च करत आहात. आयुष्यात नवीन आणि सकारात्मक दृष्टिकोन मिळवण्यासाठी आपले लक्ष काय नको आहे यावरून काढून काय हवे आहे यावर केंद्रित करा. आपल्या प्रयत्नांवर, स्वतःच्या क्षमतेवर आणि या विश्वाच्या चांगुलपणावर अखंड विश्वास ठेवा. या जगात तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट गोष्टी आकर्षित करण्यासाठी भीतीला पूर्णविराम देऊन सकारात्मक श्रद्धा आणि विश्वासाचे बोल बोलायला सुरुवात करा. तुमच्या सर्वांच्या सुखासाठी प्रार्थना. हे स्वामीराया, सर्वांना चांगली बुद्धी द्या, आरोग्य द्या, सर्वांना सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात ठेवा. सर्वांचं सर्व मनोरथ पूर्ण करा व सर्वांचं तुमची सेवा करण्याचं मन परिवर्तन करा. सर्वांचं भलं करा, कल्याण करा, रक्षण करा आणि तुमचं गोड नाम मुखात अखंड राहू द्या.
श्री Swami Samarth. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.